एक घोडा. हो, बरोबर ऐकलात, एक घोडा असा नाचला की Pushkar मेळ्यात माणूस डान्सरही चक्क विसरले. ढोलांचा ताप, तालाचा नाद आणि राणाचा भन्नाट ठेका. पण हा डान्स कसा शिकला असेल? कौशल्य की काहीतरी वेगळं? चला जाणून घेऊया संपूर्ण गोष्ट. राजस्थानचा Pushkar Mela जगभर प्रसिद्ध. इथे रंग, ढोल, ताशे, उंट, घोडे आणि त्यातच यंदा संपूर्ण जगाचं लक्ष एका कलाकाराकडे खिळलं. हा कलाकार ना नायक ना नर्तक, तर एक शुभ्र, देखणा घोडा राणा. मेळ्याच्या मैदानात ढोलाचे आवाज घुमत असतात. मोठी गर्दी, उत्साह प्रचंड. अचानक एक पांढरा घोडा आपल्या मालकासोबत मैदानात उतरतो. लोकांच्या कुतूहलाने डोळे मोठे होतात आणि मग सुरू होते ते दृश्य, जे पाहून हजारो लोक मंत्रमुग्ध झाले. ढोलाचा ताल वाढतो आणि राणा घोडा बॉलिवूड स्टारसारखा थिरकायला लागतो. त्याचा अंगावरचा तेजस्वी पांढरा रंग, नजाकतीने जमिनीवर आपटणारी पावले, तालावर केलेले ठुमके, हे सर्व पाहून लोक अगदी डोळे विस्फारून पाहत राहतात. त्याचा मालक फक्त हलकासा लगाम पकडतो आणि राणा अगदी तालात कलाकारासारखा स्टेप टू स्टेप नाचतो. इतका परफेक्ट रिदम, इतका कंट्रोल की लोकांनी एकच वाक्य म्हटलं, या घोड्यापुढे भारी भारी डान्सर फेल. लोकांनी कमेंटमध्ये भन्नाट प्रतिक्रिया दिल्यात. राणाजी, आपण डान्सर निघालात, समा बांध दिया. एक जरा काळजीत म्हणाला, इतका परफेक्ट डान्स शिकायला किती कष्ट, किती चबाकाचे फटके बसले असतील. इथेच प्रश्न उभा राहतो, हा डान्स खरंच उत्साहातून आहे की जबरदस्ती? घोडा एवढ्या तालात कसा नाचतो? आणि हा कौशल्याचा उत्साह आहे की पशुप्रेमाला लागलेली ओरखडी? राणाचा डान्स नक्की जादू आहे, पण त्यामागची सत्यकथा काय असेल? तुम्हाला काय वाटतं, हा टॅलेंट आहे की ट्रेनिंगचं ओझं? तुमचं मत जरूर सांगा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.